नेरळ ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या मोहाचीवाडी परिसरात चक्क नैसर्गिक नाल्यात अनधिकृतपणे पक्के सिमेंटचे बांधकाम उभे राहत आहे. दरम्यान हे बांधकाम कुणाच्या आशीर्वादानं उभं राहतंय म्हणून ग्रामस्थांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. तर यावर कारवाई होणार का म्हणून देखील विचारलं जातंय. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी नेरळ ग्रामपंचायत मागील काही वर्षांपासून चर्चेत राहिली आहे. सध्या या ग्रामपंचायतीचा कारभार कुणाच्या हाती आहे हे देखील कळायला मार्ग नाही. सत्ताधाऱ्यांमध्ये जमत नाही आणि विरोधक देखील आवाज उठवत नाहीत. मात्र या ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आलाय हे मात्र नक्की. सध्या नेरळ ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृत बांधकामांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. नैसर्गिक नाल्यातच पक्की स्वरूपाची बांधकामं उभी केली जात असून याकडे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांचं दुर्लक्ष होताना दिसतंय. मोहाचीवाडी येथून वाहणाऱ्या नैसर्गिक नाल्यात आता येथील नागरिकांनी हातपाय पसरवत सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के बांधकाम सुरू केलेलं दिसून येतंय. नैसर्गिक नाल्यात बांधकामाला परवानगी नसताना या नाल्यात येथील नागरिकानं कोणाच्या वरदहस्तानं बांधकामाला सुरुवात केली आहे म्हणून प्रश्न उपस्थित केला जातोय. लोखंडी स्टील वापरून हे बांधकाम दिवसाढवळ्या सुरू आहे. दरम्यान हे बांधकाम कोण करतंय याची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु घर बांधकामाची परवानगी ही ग्रामपंचायत कार्यालयातून दिल्यावरच बांधली जात असल्यानं ही परवानगी कुणाच्या मेहरबानीनं देण्यात आली आहे, शिवाय येथील स्थानिक सदस्य काय काम करतात म्हणून प्रश्न उपस्थित राहतोय. एकूणच या बांधल्या जात असलेल्या अनधिकृत बांधकामावर सरपंच, सदस्य, ग्रामसेवक कारवाई करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.